सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्त रन फॉर युनिटी या अभियानास नागरिकांचा प्रतिसाद. जिंतूर तालुक्यातील बोरी येथे बोरी पोलीस स्टेशनच्या वतीने रन फॉर युनिटी या अभियानाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमासाठी जिल्हा परिषद माननीय उपाध्यक्ष अजय भैया चौधरी, सतीश चौधरी, ज्येष्ठ पत्रकार नेमिनाथ जैन, भास्करराव चौधरी, बोरी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गोपिनवार यांनी दौड रॅलीला हिरवा झेंडा दाखवून सुरुवात करण्यात आली. राष्ट्रीय एकता दिनानिमित्त जिल्हा परभणी येथील बोरी पोलीस स्टेशनला सरदार वल्लभभाई पटेल यांच्या वारसाचा सन्मान करण्यासाठी आणि आपल्या समुदायात एकतेची भावना वाढवण्यासाठी रन फॉर युनिटी आयोजित करण्याचा अभिमान आहे. ही विशेष रन पोलीस स्टेशन बोरी, जिल्हा परभणी या उपक्रमात सर्वांचे, विद्यार्थी, तरुण, ज्येष्ठ नागरिक आणि सर्व स्तरातील नागरिकांचे एकत्र येऊन एकता आणि शिस्तीचे सामर्थ्य साजरे करण्यासाठी स्वागत केले. या दौड रॅली पोलीस ठाणेपासून राष्ट्रमाता जिजाऊ उद्याना या ठिकाणी समारोप करण्यात आला. या अभियानामध्ये 3 विठ्ठल गायकवाड, ओंकार गलांडे, आकाश इखे येथील पारितोषिके देण्यात आले. तुमचा यावेळी उत्साह आणि सहभाग आपल्या राष्ट्राच्या उज्ज्वल भविष्याचं प्रतीक असल्याने विद्यार्थ्यांना सामील होण्यासाठी विशेषतः प्रोत्साहित केले जाते. चला, मजबूत अखंड भारतासाठी एकत्र धावूया. संदेश पसरवा, तुमच्या मित्रांना घेऊन या आणि हा कार्यक्रम भव्यपणे यशस्वी करूया. विद्यार्थी आणि सहभागींसाठी आरामदायक पोशाख घाला. नोंदणीची आवश्यकता नव्हती. पालक आणि शिक्षकांना धावण्याचा आनंद घेण्यासाठी आणि सहभागी होण्यासाठी आमंत्रित केले होते. चला बोरी, एकता आणि अभिमानाचे प्रतीक बनवूया. या कार्यक्रमासाठी बोरी पोलीस स्टेशनचे PSI SN Thorave, PSI Gaikwad व सर्व कर्मचारी यांनी सहकार्य केले. यावेळी बोरी पुढच्या अंतर्गतचे सर्व पोलीस पाटील, पत्रकार, गावातील नागरिक, व्यापारी, विद्यार्थी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. प्रतिनिधी संतोष तायडे, बोरी, परभणी, Dhumakul Maharashtra News network.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.